नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी आदित्य राजापूरकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ असा होणार आहे की आज तुळशीची लग्न आहेत, ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आज आपल्या चाळीमध्ये तुळशीचं लग्न आहे, ते तुम्हाला दाखवत आहे. पण सर्वप्रथम आधी पहिले आपण रांगोळी काढून घेऊया. रांगोळी काढायची आधी. रांगोळी काढतो आणि भेटतो तुम्हाला.
मित्रांनो, रांगोळी काढून झाली आहे बघा, अशी साधी काढली आहे. आणि आज तुळशीची लग्न. मित्रांनो, मी पलीकडे आलो आहे, कारण का पलीकडच्या एरियामध्ये मला मंगलाष्टका बोलायला बोलवलं आहे, तर तिकडे जातोय आता मी. तर तिकडे डायरेक्ट गेल्यावर भेटतो आता मी तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण तिकडे जातोय ना, तिकडे आपण गेल्या वर्षी पण मंगलाष्टका बोलली होती आणि यावर्षी पण आपण अं, बोलायचं आहे या मंगलाष्टका. दाखवतो तुम्हाला आता. तिकडे आहे. तर मित्रांनो, नवरा झोपलाय.
लागो दांड्यावर ना बोलतय नवरा कुणाचा येतो, त्यांच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, त्यांच्या टोई मंदी सायलीच्या गो येण्या, त्या चालल्या गो चालल्या ठुमकत ठुमकत, त्यांचे वराडी गो वराडी पेटेवाले, त्यांचे यजमान गो यजमान चष.
मी हाय गोरी गोरी मुंबईच्या किनारी, श्री गणनायको गजमुखौ मोरे विघ्ने हरो ओजरो ग्रामो जन संस्थितो गणपते कुर्याद्वयोर् मंगल शुभमंगल सावधान.
सीता राम पती दिसेच जगती, चंद्रापती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुती, नारायणा लक्ष्मी गाली रुक्मिणी मालिका सुकरे, तो आनंद बंसी घरा तैशी शोभे सरस्वती गणपती कुर्यात सदा मंगलम शुभमंगल. लाभो संतती संपदा बहु तुम्हा, लाभो तै सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीण हेची कथिती, कीर्ती करा उज्ज्वल अगस्ताश्रमा तुम्हा वधूवरा, देवो सदा मंगलम शुभमंगल.
शुभमंगल सावधान. चांदण्यात चांदणे चांदणे पौर्णिमेचे, वस्त्रात वस्त्र वस्त्र पैठणीचे, जवळ जवळ आला मिलना विप्र हो दूर सारा, अधीर मने झाली पंखये दीनहारा, सुमूर्त सावधा तदेव लग्न पदवीचे तरंगा सावधान. मातृदेवतेचे चिंतन, पितृदेवतेचे चिंतन, आचार्यादी नवग्रह देवतांचे सावधान. अतिसमीपा सावधान.
सामाजिक समाजसेवक कोकण.
मित्रांनो, इकडे जेवायला पण आहे.
आभारी आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असंच आम्हाला वर्षानुवर्ष सहकार्य करा.
तर मित्रांनो, मंगलाष्टका बोलून झाले आहेत. आता डायरेक्ट तुम्हाला आमच्या इकडच्या मंगलाष्टका दाखवतो, म्हणजे आपल्या चाळीतल्या मंगलाष्टका दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, मी इकडे दरवर्षी जातो मंगलाष्टका बोलायला, पण आज तुम्हाला चाळीतली पण मजा दाखवणार आहे, आपल्या एरियातलीच म- मजा दाखवणार आहे. चला मग आपण तिकडे गेल्यावर भेटू आपण डायरेक्ट. तर मित्रांनो, आपण आता आलोय गल्लीमध्ये, दाखवतो तुम्हाला. इकडे सजावट चालू आहे. इकडे गल्लीमध्ये रांगोळ्या काढतायत इकडे. हा, तुला असंच येणार. तर इकडे चालू आहे काम चालू आहे आणि इकडे रांगोळ्या बघा एक नंबर. घेतो घेतो. तर आता जरा वाजवतो.
थोडा वेळ थांबा, दोन मिनिटं थांबा, सामान आणायला चाललोय.
कॉल आला.
ठीक आहे.
लक्ष ठेवतो पाठी. बघ बघ, पाठी लक्ष ठेवतो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं
सिद्धिदम बल्लाळो
मांचुत शंकरा प्रभुतिवी देवे सदा वंदिता सामान पातु सरस्वती भगवती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सीता राम पती दिसेच जगती, चंद्रापती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुकी, नारायणा लक्ष्मी गाली रुक्मिणी मालिका सुकरे तो आनंद बंसीधरा तैसी शोभे सरस्वती गणपती कुर्यात सदा मंगलम.
मत्स्यापासुनी चारिते नरहरी परिपरा घेऊनिया वाघरा ग्रह्योक्ते मधुपर्क पूजन करा
माझ्यावर असते बघ किती आता कापतायत म्हणून असते बघ किती.
अंतस्पटा ते नरा दृष्टान दृष्ट वधूवरान करता दोघे करा विउभी वाजंत्रे बहुगलबलान करणे
वाजंत्रे बहुगल बलान करणे
कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
मंग
श्री कुलदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः.
लग्न घटिका समीप नवरा तारा बलं चंद्रबलंत देव विद्या बलं दैव बलंत देव लक्ष्मीपते ते रामे. ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा करता दोघे करा विउवे वाजंत्रे बहुगल बलान करणे कोर्या सदा मंगलम शुभलग्न. श्री ग्रामदेवताय नमः, कुलदेवताय नमः, तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी.
कृष्ण नवरा रुक्मा पुत्र वडील त्यासी पुतणे सूर्यांसदा मंगलम शुभमंगल. संतती संपदा बहुतुमा लाभो तै सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीणेची कतिथी. विष्णुला कमला शिवासी गिरिजा कृष्णा जशी रुक्मिणी.
सिंधूला सरिता
आले लग्न घटिका समीप नवरा मधुपर्क पूजन करा वधूवरान करता कुलदेवताय नमः, कुलदेवताय नमः, तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते नेत्र युगेश्वर मे शुभलग्न.
तर मित्रांनो, तुळशीचे लग्न झाले आहेत लावून. आता इकडे फटाके वाजवतात. पोरं पोरं सगळे फटाके लावतात.
नंबर एक नंबर.
याय जाऊन. याय. ए डाव्या हाताने टाक. याय याय. YouTube YouTube YouTube. मित्रांनो, दोन्ही साईडला फायरिंग चालू आहे. हा इकडचा ग्रुप आणि तिकडे समोरचा ग्रुप आहे एक.
दोघांमध्ये पूर्ण फाईट फाईट चालू आहे. हा इकडे काय आणि दुसरा ग्रुप इकडे आहे बघा.
हा दुसरा ग्रुप.
तर मित्रांनो, फटाके फोडून
येतो काय?
फटाके फोडून झाले आहेत.
झाले आहे, आता आम्ही आलोय.
बघा, काक बीक फाटली बघा. तुझं काय?
माझं काय
तर हा ब्लॉग मी इथेच
हे बघा, हे बघा,
नाही फाटलंय,
एंड करतो.
हे बघा.
माझं काय नाही फाटलंय, माझा डबा संपलाय.
तर हा मी ब्लॉग इथेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि कोण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन video.
Thank you, welcome to my YouTube channel.